तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज आपण मेंढरं कातरायचा विषय चाललाय. तर आम्हाला पाहून तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये तर सांगणारच आहे तुम्ही, पण खांद्यावर वाघर, हातात थैली आणि शिवाय गज खांद्यावर. तर आम्ही सुरुवातीला मेंढरा त्या वाड्यावरून आलो इकडं, आम्हाला असं वाटायचं आम्ही असं आमचंच आम्हाला वाटायचं आम्ही काय ससं धरायला चाललोय काय. तर मित्रांनो असं काय नाही, वाड्यापासून लाईटीचा जरा सोर्सेस लांब असल्यामुळं आम्ही ही वाघर, गज आणि मशनी घेऊन चाललोय लाईटीच्या दिशेने. तर जिथं लाईट भेटल तिथं आपण आकडा टाकणार आहे आणि मेंढरं कातरणार आहे. तर मेंढरं आणि आम्ही चार पाच जण संघ घेऊन चाललोय मेंढरं कातराय मित्रांनो. तर विलासभाऊ आरडे यांच्या इथं आपण त्यांना फोन केला होता, इथं वाड्यापासून एक दीड किलोमीटर आहे ते, तर तिथं मेंढरं घेऊन चालवली ते आणि तिथं आपण मेंढरं कातरणार आहे. तर चला आपण कसं कसं जातोय आणि कशी मेंढरं कातरतोय हे तुम्हाला पूर्ण दाखवतो. चला. आमचा संताजी बरं का, दोन गजन हातात मशीन घेऊन चालल्यात. इकडं आपला सत्तर, दोन गजन हातात मशीन. इकडं काशीनाथ, आता काशीनाथ हातात कळक आणि मशीन घेऊन निघाले. तर एका माग एक एका माग एक अगदी जोडीत कसं चालले ते बघा. आणि मी खांद्यावर वाघर आणि पाठीवर मशीन टाकली आणि चाललोय डिगी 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 मित्रांनो मेंढर कातरायला. मेंढर बघत गेला पुढं घेऊन, आता त्याच्यापाशी जाऊ आपण. मोर नेली का वरता नेली काय नको. तर कांदा काढायचं चाललंय आता उद्या परवा. हे बी शेतकऱ्याला विचारून ह्याचे बी चारायचे ते कांद्याच्या कडे आम्ही चाललोय डिगी डिगी अशा प्रकारे मित्रांनो. ए मोर बघून याय गावतात ना गाड्या हो, लय बेकार गावात आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही मागणं वाघरी करांड्या घेऊन येत होतो गजी. तर बघत चालली ते आपलं मेंढरा घेऊन मोरा मेंढरा बशी आलोय. पन्नास मेंढरा चालवली ते कातरायला. हा केसले बुसते ते गोड. आ सांग ना आहे तुम्हाला कुठं चालवलं, चला बोला बघत फटाफटा होड.
बरं का पाहुणं, आगळा आगळा काळ्या किरे बकरी कातरायचा, मेंढरा कातरायचा काळ्या किरे.
हा अरे मेंढरा राज बोलवा.
बांगल्यावर गावलं तर बरं होईल लागा लाईट. तर मशीन वाघर आपण वाटव ठेवली आणि आता मेंढर गेली ते जरा पाण्यावर. काशीनाथ कळक काय वाटव आडवा ठेवते तर वैर. अरे जसं सरळ कर. तर आपल्या काशीनाथने काय केलंय, रोडवरच मशीन ठेवली आणि कळक आडवा ठेवलाय, गाडी आली की थांबणार काय का नाही. तर आता इथं एक लाईन आहे मित्रांनो, हो का ही लाईन. आता ह्या लाईन आपण आकडा टाकणार आहे. जर भेटलं, अरे काढ काढ, गाडी आली गाडी आली, काढ काढ. लाईट भेटली तर ठीक, नाही भेटली तर मग आता वरती तर जाणारच आहे आपण विलास भाऊ आरड यांच्या इथं. सोडली वायर व्यवस्थित, पानं बिणं केली का व्यवस्थित दाजी?
चालू केलाय का तू?
केलंय चालू. अय सत्तर त्यांना सांग रे खटका टाकायला. तर आपल्या ह्या मशीनीचं व्यवस्थित सगळं करून घेतलंय बघा. कुठं तेल ग्रेस नाही टाकला अजून खटका. कर चालू सत्तर, सांग की त्यांना हाक मारून. कर बर चालू, आली का लाईट बघून दे. बटन चालू कर, बटन बटन चालू कर की. ओके कर बरं एकदा चालू. पहिल्या गेअरवर दुसऱ्या गेअरवर गेवर कसं आहे कसं आहे बघून दे.
आता सावर आहे.
हा सहावर आहे ना. हा गेवर पहिल्या गेअरवर किती चालते बघून दे. हा दुसऱ्यावर टाक, टाक दुसऱ्यावर.
चला.
व्होल्टेज कमी आहे.
हा.
हा नाही नाही मापात आहे, काय अडचण नाही. दुसऱ्या एवढी चालते ना, दुसऱ्या एवढी चालते ना.
हा? दोन वर आहे.
हा दोन वर मग नाही काय अडचण, हाय व्होल्टेज व्यवस्थित. दाजी जोड मशीन चल.
तीन वर घेऊ का? बरं, तीन वर घेऊ का?
हा नाही नाही सहा वर चालवायची आपल्याला, काय अडचण नाही आता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली चालली कातरणी बरं का. इकडं मशनी एक दोन तीन आणि दुसरी गोष्ट इकडं माझी एक चार. तर चार मशनी हो का, इथं ही एक आणि ती एक आणि इकडं हातात दोन आहेत. तर अशा प्रकारे मशनीने आपण एकदम सुंदर अशी कातरणी चालली मशनीची. तर इकडं बघत एकटाच कातरतो वाटतं. बघत काशीनाथ काशीनाथ धर की.
हो, पण मला सांगा वाढायचं मी डोकं वरती.
त्यात जात तसं.
तर मित्रांनो सुंदर असं मागाशी का हे आपलं आंबा आणलं होतं, हापूस आंबा आहेत बरं का, हे एकदम खोबऱ्यासारखा आंबा आहे. चाकू सगळ्या गैबर सत्तरचा जरा का. तर अशा प्रकारे आंबा आहे. भेंडी कुणाचा डाळ कांदा सत्तरचं भरीत आहे. वहिनी तिकून येताना कांदा आणले ते. तर आता आपण मेंढर कातरता कातरता टाइम झालाय चांगला दहा अकराचा. जेवण करूया, म्हणजे कसं जेवल्या जरा बरं वाटत करू ना. तर असं रानात जेवायला नाही कातराच्या टायमाला वशाट मशाट असतं बरं का मटण हे. पण ह्या टायमाला झालाय काय विषय, आम्ही जिथं बसलोय का नाही म्हणजे त्या ठिकाणी आहे मारुती. त्या शेतकऱ्यांनी सांगितलंय बाबा तुम्ही वशाट काय करू नका, त्यामुळे ह्या कातरणीला वशाट आपण करणार नाही, मटण बिटन काही सोय नाही. कांदा आंबा बस एवढं सगळ्यांना द्या. तुम्ही घेता गडगडे आंबा. सुंदर अशी कातरणी चालली आपली. आणि आजच्या पुरतं मी एवढंच दावतो तुम्हाला. आणि उद्या जे आहे ना आपण मशनीची पानं कशी जोडायची हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ मध्ये दाखवतो. बऱ्याच मेंढपाळांना मशनीची पानं जोडताना जरा थोडासा त्रास होतो, तर मग त्यासाठी मी तुम्हाला पूर्ण सेपरेट व्हिडिओ उद्याच्याला दाखवतो. आता जेवण बिवण सुंदर असं झालं आणि आपलं म्हणजे आपाने मग आपाची मेंढर आज कातरतोय त्यांनी मला गावात लावलं होतं, इथं भाऊंची गाडी घेऊन गेलो मी आणि हे सव्वा दोन लिटराचं स्प्राईट आणलं या. तर आता सगळ्यांनी थोडं थोडं पिलो आम्ही. आपण दिली आता नारळाच्या झाडाखाली गडीभर ताणून. तर आता झोपलोय, कारण त्याचा विषय असा आहे की लाईटीने मारलाय झटका, एक अर्धा तास लाईट येणार नाही असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. तर का सुंदर अशी नारळाची झाडं ते सावलीला दिवसभर आपलं चाललंय. आणि तुम्ही म्हणसाल आता मेंढरं कुठे गेली, तर मेंढरं आपण थोडीशी चाराय नेली तर तिकडं. तर चला जाऊया आपण मेंढरापाशी. तर जरा कांद्याचं वावर होतं वरती, बघा आता त्याच्यात पातीचं, ते त्यात गडीभर एक दहा पंधरा मिनिटं आपली मेंढरं नेली ते. आणि त्यानंतर हो का इथं टाकी आहे, त्या टाकीत पाणी आहे सुंदर असं, तर पाणी बी दावायचं मेंढराला.
किती राहिली तर बघत मेंढर? पंधरा राहिली ते. हे अवघडच झालं, लाईटीने कुठं ना केला. तर मित्रांनो मशनीने एकदम सुंदर अशी मेंढर उराक तिथं पटापटा पहिलं होतं बघा, कातरणी कात्रीने कातरायची तर बघा अशा प्रकारे एकदम व्यवस्थित मेंढरं निघली ते. आता पंधरा मेंढरं राहिली ते, पंधरा पन्नास मेंढरं आणली होती आम्ही तोडवून, मेळं तोडवून. कशी काय एकदम निर्माळ अशी. तर सुंदर अशी मेंढरं चरती ते पातीच्या रानात. आणि हिकडच्या साईडला मित्रांनो काकडीचा फड आहे, तर ह्यातली एक काकडी तोडून घेतली आणि आता जायचं आपली मेंढराकडं. अय आली का लाईट बघ बर. हो काय ते खाल्ला कुठं खांबा येतं का? त्या खांबावर बल लागेल बघ, ध्यान ठेवा. तुला आणू आहे काकडी?
आण दोन चार आण.
नाही चार काकडे नको.
आण आणखी दोन चार.
आता काकडे खात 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 आपण चाललोय मेंढर पाण्यावर घेऊन बरं का मित्रांनो. आता पाण्यावर न्यायची, लाईट काय अजून आली नाही, लाईटीची जरा वाट बघायची, पाणी पाजून आणायची परत, म्हणजे कसं उभी राहतील. आम्ही मस्त वाघऱ्या करंड्या आणल्या होत्या, सगळं गजी आणलं होतं, पण मेंढरं सावलेलं एकदम व्यवस्थित उभी राहिली राजस्वानी, त्यामुळं वाघर द्यायची काही गरज पडली नाही. कुय हनमोर कुय बेकी पाणी कुय पे मोर बोळ मी आणतो. हे म्हणजे दोनच बादले दमाने पेतीला. तर अशा प्रकारे पाणी पाजून आता परत कातरा सुरुवात करायची. हे त्यांच्या बादल्या ठेवून ये तिथं.
हो मग पुन्हा काकडी.
भाऊ काकडी देवायच संपली राव काकडी लगेच आणलेली.
आयो.